बांधवांनो, मी Gangadhar Gadade. आता आपल्याला पाहायचे आहे की ई पीक पाहणी कशी व ती कधी करावी. गेल्या काही वर्षापासून राज्य सरकारनं ही नवीन एक सुविधा काढली आहे, ती म्हणजे पीक पाहणी. ती आपल्या सातबारा उतारावरती देखील पाहायला मिळणार आहे. ही पीक पाहणी दिनांक एक ऑगस्टपासून सुरू केलेली आहे. तिची शेवटची तारीख ही चौदा सप्टेंबरपर्यंत आहे. त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. त्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ई पीक पाहणीची संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. ई पीक पाहणी शेतकरी बांधवांनो, या खरीप हंगामात सरकारनं पिकांची नोंदणी अधिक डिजिटल केली आहे. राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याने आता आपल्या शेतातील पिकांची माहिती मोबाईल ॲप किंवा पोर्टलवर देणं आवश्यक आहे. एक ऑगस्टपासून सुरू झालेली ही मोहीम चौदा सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. नोंदणी न केल्यास पीक विमा अनुदान आणि इतर शासकीय योजनांचे लाभ मिळण्यात अनेक अडथळे येऊ शकतात. त्यामुळं नोंदणी कशी करावी, शेतकऱ्यांसाठी स्टेप बाय स्टेप प्रक्रिया मी घेऊन आलेलो आहे. नोंदणीसाठी सर्वात आधी गुगल प्ले स्टोअरवर जाऊन ई पीक पाहणी D C S four point zero point zero हे नवं ॲप डाउनलोड करावं. ॲप उघडल्यानंतर आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचा आहे. त्यानंतर शेताचं क्षेत्रफळ, पेरणीची तारीख, झाडांची संख्या व प्रकार पडीक किंवा चालू पड क्षेत्र याची माहिती भरावी किंवा नवीन लागवड म्हणून त्याच्यावरती ऑप्शन आहे ते क्लिक करून या वर्षीचं नवं नियमन पन्नास मीटरच्या आतच फोटो अपलोड करणं अनिवार्य आहे. या हंगामात सरकारनं नवं नियम आणला आहे. शेताच्या सीमेजवळून पन्नास मीटरच्या आतून दोन स्पष्ट फोटो घेऊन ॲपवर अपलोड करणं बंधनकारक आहे. प्रशासनाला यामुळे पिकांची अचूक पडताळणी करणं सोपं होईल. चूक झाल्यास काळजी करण्याचं काही कारण नाही. अठ्ठेचाळीस तासाच्या आत ॲपवरच दुरुस्ती करण्याची सोय दिली आहे, त्यामुळे कुठलीच काळजी करण्याची आवश्यकता नाही. नवं ॲप कसं मदत करणार तर G P S offline mode आणि व्हेरिफिकेशन या ॲपमध्ये G P S location tracking, पन्नास मीटर फोटो व्हेरिफिकेशन आणि ऑफलाईन मोड अशा सुविधा आहेत. तुमच्याकडं काही तांत्रिक अडचणींमुळे इंटरनेट नसतानाही माहिती भरता येते आणि नेटवर्क आल्यावरती तुम्हाला अपलोड देखील करता येते. त्यामुळं दुर्गम गावातील शेतकऱ्यांसाठी ही नोंदणी सोपी झाली आहे. त्यामध्ये कुठलीच काळजी करण्याची आवश्यकता नाही. आता गावातच मिळणार आहे मदत ॲप न वापरणाऱ्यांसाठी. सहाय्यक अनेक शेतकऱ्यांना मोबाईल ॲप वापरणं कठीण वाटू शकतं, त्यांच्यासाठी प्रत्येक गावात सहाय्यक नेमले जाणार आहेत. हे सहाय्यक शेतकऱ्यांना माहिती कशी भरायची आणि फोटो कसे अपलोड करायचे हे प्रत्यक्ष शिकवलं जाणार आहे. त्यामुळे जास्त काय लोड घ्यायचं कारण नाही.
वेळेत नोंदणी का महत्त्वाची आहे? तर हक्काच्या योजना गमावू नका. ई पीक पाहणीमुळे कृषी विभागाला संपूर्ण राज्यातील पिकांची अद्ययावत माहिती मिळते. ह्याच माहितीच्या आधारे विमा हप्ता, अनुदान आणि इतर योजना ठरवल्या जातात. त्यामुळे वेळेत नोंदणी करणं म्हणजे फक्त औपचारिकता नाही, तर आपल्या हक्काचं संरक्षण करणं आहे. यामध्ये आपल्या हक्काचं संरक्षण करणं. ई पीक पाहणी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना पिकांची नोंदणी आता मोबाईल ॲपच्या माध्यमातून करता येते. ई पीक पाहणी प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना पीक विमा, नुकसान अनुदान, नुकसान भरपाई आणि विविध सरकारी योजनांचा लाभ सोप्या पद्धतीने मिळतो. मात्र सध्या खरीप हंगाम दोन हजार पंचवीस साठी सुरू असलेल्या नोंदणी प्रक्रियेत अनेकांना तांत्रिक समस्या येत आहेत. <clears throat> तर त्या तांत्रिक समस्या दूर करण्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. अनेक शेतकरी ॲपमध्ये लॉग इन केल्यानंतर पुढे जाऊ शकत नाहीत, तर काहींना सर्व्हर डाऊन किंवा ॲप बफरिंगच्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. यामुळे नोंदणीची प्रक्रिया वेळेत पूर्ण होत नाही आणि शेतकऱ्यांना त्याचा नाहक त्रास होत आहे. ई पीक पाहणी ॲपमध्ये अडचणी टाळण्यासाठी आता तुम्ही काय करावे? सर्वात आधी तुमच्या मोबाईलवरील ई पीक पाहणी D C S V four zero zero ॲपच्या आयकॉनवर दाबून धरा. समोर आलेल्या पर्यायांमधून ॲप इन्फोवरती क्लिक करा. त्यानंतर स्टोरेज अँड चेस वर क्लिक करून क्लिअर स्टोरेज आणि क्लिअर चेस करा. यामुळे ॲपमधील जुना किंवा अनावश्यक डेटा डिलीट होईल. नंतर ॲप नव्यानं सुरू करा आणि पुन्हा पीक नोंदणी प्रक्रिया करा. यामुळे ॲपमध्ये होणारा स्लो प्रतिसाद कमी होईल. नोंदणी सुरू करण्यापूर्वी मोबाईलचे इंटरनेट कनेक्शन चांगले असल्याची खात्री करा. ओ टी पी मिळवण्यासाठी नेहमी मजबूत इंटरनेट आवश्यक आहे. ओ ओ टी पी मिळाल्यानंतर तुम्ही पाहणीची प्रक्रिया ऑफलाईन मोडमध्ये देखील तुम्ही करू शकता. शेवटच्या टप्प्यावर नोंदणी पूर्ण झाल्यानंतर ते अपलोड करण्यासाठी पुन्हा इंटरनेट लागणार आहे आणि इंटरनेट लागत असेल तर त्याला पूर्ण नेटवर्कमध्ये असायला पाहिजे. या पद्धतीचा अवलंब केल्यास ई पीक पाहणी ॲप सहज चालेल आणि नोंदणी प्रक्रियेत अडथळे येणार नाहीत. मी दिलेली माहिती शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आहे. यामध्ये दिलेले उपाय सामान्य तांत्रिक समस्या सोडवण्यासाठी उपयुक्त ठरतील. अधिकृत आणि अद्ययावत माहितीसाठी शासनाच्या कृषी विभागाच्या सूचनांचा अवलंब करा. मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून अशाच नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.